नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो नमस्कार. आपण या व्हिडिओला सुरू करण्याआधी आपण उद्याची माहिती घेणार आहोत. उद्या गुरुवार श्रावण संकष्टी चतुर्थी आहे. आपण सकाळी आंघोळीमध्ये किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये या दोन वस्तूपैकी एक वस्तू जरी टाकली तरी आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आपला कितीही मोठा शत्रू असेल तर तो शत्रू आपल्यासमोर गुडघे टेकणार आहे. कारण आपण जे छोटे छोटे उपाय करतो त्यापासून आपल्या घरातून नकारात्मक शक्ती दूर होते किंवा आपल्याला कोणाची वाईट नजर लागली असली, कोणतेही आपल्याला फळ मिळत नसेल तर या छोट्या छोट्या गोष्टी करणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी आपण श्रावण महिन्यामध्ये खूप छान छान उपाय करत असतो. त्यातील ही एक संपूर्ण छान अशी माहिती आहे की आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकल्याने आपल्याला त्याचा लाभ होणार आहे. तर आपण प्रथम आंघोळ करताना पाण्यामध्ये थोडेसे मीठ टाकले असता आपल्या अंगावरतील किंवा आपल्या घरातील निगेटिव्हिटी असते ती निघून जाण्यास मदत होते. म्हणून प्रत्येकाच्या आंघोळीमध्ये एक चिमट मीठ तरी टाकावे. यामुळे आपल्याला दृष्ट लागली असेल, काही बाधा झाली असतील तर ती निघून जातील. आणि दुसरा उपाय तो असा आहे की या दिवशी आपण तुळशीची पाने आंघोळीमध्ये टाकायची आहेत. आपण 2 तुळशीची पाने एका बादलीमध्ये टाकायची आहेत, जेणेकरून जे आपण पाणी आंघोळीसाठी घेणार आहे ते शुद्ध होईल. या पाण्यामध्ये आपण प्रत्येकासाठी 2-2 पाने आणायची आहेत व प्रत्येकाला वेगवेगळी पाने घालून आंघोळ करायची आहेत. या उपाय केल्यामुळे आपल्याला कोणता फरक जाणवतो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचे आहे. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाका आणि शत्रुमुक्त व्हा. तुम्हासनी हा मी व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्येच नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा व्हिडिओ संपूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.